चाळीसगाव इथं विश्व हिंदू परिषद, पारेश्वर हिंद परिषद, बजरंग दल तसंच सकल हिंदू समाजाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर येथील हिंदू द्वेष्टा क्रूरकर्मी औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी चाळीसगाव शहरातील महाराणा प्रताप चौक इथून ते तहसील कार्यालयात मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात उझबेगी परकीय आक्रमक यांचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजीनगर शहरात आहे. वास्तविक औरंग्या अहिल्यादेवी नगर इथं मेलाय. त्यानंतर त्याचं प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर इथं पुरलं गेलं आणि त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर पूर्णपणे काढून नष्ट करावी, परकीयांचं कुठलंही नामोनिशान हे नष्ट झालं पाहिजे, ही कबर पूर्णपणे काढून टाकावी. तसंच हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाबरोबर संभाजीनगरकडे कार सेवेसाठी कूच करतील व औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करतील असं निवेदनात म्हटलंय.
जय औरंगजेबची कबर हद्दपार, औरंगजेबची कबर हद्दपार.
वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
या आंदोलनात विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री संदीप अहिरे, जिल्हा गोरक्ष प्रमुख मुकुंद गोसावी, प्रखंड मंत्री विजय बाविस्कर, प्रखंड सहमंत्री रावसाहेब पाटील, सीतारामजी वानखेडे, अमृतजी राणा, लक्ष्मण शिंपी, भाजपा तालुकाध्यक्ष सुनील निकम, शहराध्यक्ष नितीन पाटील, अविशिपी शहर मंत्री अमरसिंग राजपूत आदींसह विश्व हिंदू परिषद, पारेश्वर हिंद परिषद, बजरंग दल पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.